अल्पवयीन मुलीचं बाळंतपण करून जन्मलेलं अपत्य दोन लाख रुपये घेऊन परराज्यात विकल्याच्या आरोपातून पाच संशयितांची जिल्हा सत्र न्यायाधीश मिलिंद भोसले यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. डॉक्टर अरुण पाटील, त्यांची पत्नी उज्ज्वला, मुलगा डॉक्टर ऋषिकेश आणि अनिल चहांदे, प्रेरणा चहांदे अशी त्यांची नावं आहेत. ही घटना फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये घडली होती. इचलकरंजीतील डॉक्टर अरुण पाटील यांच्या दवाखान्यात अर्भक विक्री केल्याची घटना घडली होती. याबाबतचे फोटो प्रशासनाकडे गेल्यानंतर सहा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी संबंधित अधिकारी आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकारी यांच्या पथकानं डॉक्टर पाटील यांच्या दवाखान्यात धाड टाकली होती आणि जन्मलेल्या बाळाची विक्री केल्याप्रकरणी जिल्हा बाल संरक्षण अधिकारी सागर दाते यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तीन वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी तपास करून उपअधीक्षक कृष्णात पिंगळे यांनी दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या खटल्यात फिर्यादी सागर दाते, डॉक्टर केतकी साखरपे, सोनोग्राफी करणारे doctor Sachin Jagwani, doctor Vijay Shikhare, raiding पार्टीचे doctor Pramila Jagar, doctor Priyadarshini Chorge, Shivanand Dambal, resource अथॉरिटीचे अध्यक्ष रामचंद्र रेड्डी, तपास अधिकारी, अल्पवयीन मुलगी, तिची मामी आणि हॉस्पिटलमधील स्टाफ यांच्यासह सतरा साक्षीदार तपासण्यात आले होते. या सर्वांनी सरकारी पक्षाच्या वतीनं साक्षी दिल्या होत्या. मात्र संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बांडदार यांनी उलट तपासात अनेक त्रुटी उघड केल्या. त्यांचा उलट तपास आणि मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून सबळ पुराव्याअभावी न्यायालयानं डॉक्टर अरुण पाटील, त्यांची पत्नी उज्ज्वला, मुलगा डॉक्टर ऋषिकेश यांच्यासह बालक खरेदीचा आरोप असणारे अनिल चहांदे, प्रेरणा चहांदे यांची निर्दोष मुक्तता केली आहे.